नमस्कार, कसे आहात? मजेत ना? असो, श्री गजानन महाराज आपणा सर्वांना सुखी व आनंदी ठेवो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. आजची जी माहिती सांगणार आहे ती म्हणजे श्री गजानन विजय ग्रंथाचे संपुट लावून पारायण कशा पद्धतीनं करायचं आणि कोण हे पारायण करू शकतं याबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री क्षेत्र शेगाव निवासी सद्गुरू श्री गजानन महाराज यांचं श्री दासगणू महाराजांनी लिहिलेलं चरित्र म्हणजे श्री गजानन विजय ग्रंथ होय. परमपूज्य दासगणू महाराजांनी लिहिलेल्या या 21 अध्यायाच्या ग्रंथाचं पारायण सगळेच भाविक भक्त अगदी मोठ्या श्रद्धेने करत असतात आणि त्यांच्या हाकेला आपली गजानन माऊली धावूनही येत असते. तर श्री गजानन महाराज भक्तांनो, ज्या मुलामुलींचे लग्न जमत नाही किंवा त्यांना हवा तसा जोडीदार मिळत नाही, लग्न जमण्यासाठी काही अडचणी येत असतील तर अशा उपवर मुले किंवा उपवर मुलींनी या श्री गजानन विजय ग्रंथाचे पारायण संपुट लावून केले तर त्यांची इच्छा पूर्ण होतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. म्हणजेच अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री सद्गुरू गजानन महाराज यांना प्रार्थना करून आणि व्यवस्थित संकल्प सोडून पुढीलप्रमाणे आपण पारायण करू शकता. जर संकल्प कसा करावा हे माहीत नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तो पण आपण व्हिडिओ पाहून अगदी त्याप्रमाणे सोप्या पद्धतीने संकल्प सोडू शकता. असो, तर पाहूया संपुट लावून कसे पारायण करायचे. तर आपण एक वेळ ठरवून म्हणजे सकाळी किंवा सायंकाळी जो आपल्याला योग्य वेळ वाटत असेल त्यावेळेस किंवा योग्य आपल्याला जेव्हा वेळ भेटणार आहे त्यावेळेसच पारायणाला सुरुवात करायची आहे. अशा वेळी या पारायणास आपण सुरुवात करू शकतो. तर सर्वप्रथम संकल्प सोडून महाराजांना नमस्कार करून अध्याय 19वा वाचायचा आहे. पहिल्यांदा अध्याय 19वा वाचून झाल्यानंतर अध्याय पहिला वाचायचा, पुन्हा अध्याय 19वा वाचन करायचा आहे आणि मग पुढे अध्याय दुसरा वाचायचा आहे. याचप्रमाणे आपण पुढील 21 अध्याय वाचायचे आहेत. म्हणजे सुरुवात करायची आहे अध्याय 19वा लावून, त्यानंतर शेवटही आपल्याला 19वा अध्याय वाचूनच करायचा आहे. आणि अशा पद्धतीने आपण 19वा ग्रंथाचं संपुट लावून आपण इच्छेनुसार 3 किंवा 5 किंवा 7 पारायण करू शकतो. आता पारायणाची सांगता कशी करायची ते पण अगदी थोडक्यात सांगते. पारायण पूर्ण झाल्यानंतर महाराजांना नैवेद्य अर्पण करून एक जोडपे जेव घालायचे आहे. अशा पद्धतीने पारायण केल्यास लवकरच लग्नाचे योग जुळून येतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. याचबरोबर अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची ती म्हणजे श्री गजानन विजय ग्रंथाच्या प्रत्येक अध्यायाची फलप्राप्ती आपल्याला सांगितलेली आहे आणि या आपल्या इच्छेनुसार आपण त्या ग्रंथाचे संपुट लावून हे पारायण करू शकता, म्हणजेच आपणास इच्छित फलप्राप्ती होईल.
आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे श्री गजानन विजय ग्रंथाचे पारायण कधी आणि कशा प्रकारे करायचे यासाठी सविस्तर असा व्हिडिओ बनवलेला आहे, तो पण आपण पाहू शकता. पारायण पद्धती अगदी पारायण जे आहे ते आपल्या योग्य पद्धतीने झाले तर त्याची फलप्राप्ती आपल्याला निश्चितच भेटत असते. यासाठी व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती पण तुम्ही नक्की पाहू शकता. माहिती उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि काही प्रश्न असल्यास कमेंटही करा. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे खुश राहा. जय गजानन, श्री गजानन.